ठाणेदार शिंदे की naik? भाजपने मित्रपक्ष शिंदे गटाची कोंडी करण्यासाठी शिंदेचे पारंपरिक विरोधक नाईकांना आता ताकद दिली आहे. मात्र शिंदे आणि नाईकांमधील वाद नेमका काय आहे? ठाणे नेमकं कुणाचं आहे? आनंद दिघे यांच्यानंतर गणेश naik आणि eknath shinde यांच्यात संघर्ष सुरू असल्याची चर्चा आहे. गणेश नाईकांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या ठाण्यात जनता दरबार घेण्याचं जाहीर केलं आणि त्यानंतर शिंदे आणि गणेश naik यांच्यातील वादाचा हा नवा अंक सुरू झालाय. निवडणुकीच्या पूर्वीच कल्याणमध्ये भाजप आणि शिंदे गटातील वाद हा टोकाला गेला होता. तो वाद मिटवण्याचा प्रयत्नही अनेक वेळा केला गेला. मात्र आता महापालिका निवडणुकीच्या पूर्वी भाजपने शिंदेंना शह देण्यासाठी नवी मुंबईच्या गणेश naik यांना थेट आता मैदानात उतरवलंय आणि त्यामुळे हा वाद आणखीनच उफाळून आलाय. हा वाद, हा संघर्ष आता दिसतोय, मात्र हा संघर्ष अगदी आनंद दिघे यांच्या काळापासून सुरू आहे. या वादाचा, शिंदे आणि नाईकांमधील वादाचा नेमका इतिहास काय एकदा जाणून घेऊयात. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये ठाण्याच्या पालकमंत्री पदामुळे naik आणि आनंद दिघे यांच्यामध्ये वादाची ठिणगी पेटली. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये नाईकांनी शिवसेना सोडल्यानंतर दिघेंकडून भोईरांना ताकद देत नाईकांचा पराभव करण्यात आला. दोन हजार चार मध्ये पालकमंत्री असताना नाईकांकडून शिंदेंना शह देण्याचा प्रयत्न झाला. दोन हजार नऊ मध्ये नंतर संजीव नाईकांना खासदार बनवून शिवसेनेला हादरा देण्यात आला. दोन हजार चौदा मध्ये शिंदेंनी भाजपच्या मंदा म्हात्रे यांच्या मागे ताकद उभी करून नवी मुंबईमध्येच नाईकांचा पराभव केला. एकोणीस मध्ये शिंदे नगरविकास मंत्री असताना नवी मुंबईमध्ये नाईकांची कोंडी करण्याचा प्रयत्न झाला. तर दोन हजार चोवीस मध्ये भाजपच्या नाईकांचा विरोध असताना कल्याणमधील गावं ही नवी मुंबई महापालिकेत सहभागी करण्याच्या परवानगीवरूनही वाद झाला. गणेश naik हे तब्बल पंधरा वर्ष ठाण्याचे पालकमंत्री होते. या काळात ठाण्यावर वर्चस्व मिळवण्यासाठी जोरदार प्रयत्न करण्यात आले. त्यात कधी naik तर कधी शिंदे हे यशस्वी ठरले. मात्र आता शिंदेंची मुख्यमंत्री पदावरून गच्छंती झाल्यानंतर आता शिंदेंना आपला ठाण्याचा गड राखण्यासाठी संघर्ष करावा लागणार आहे. एवढंच नाही तर एकनाथ शिंदेंचे गुरु आनंद दिघे यांच्यापासून सुरू झालेला नाईकांविरोधातील संघर्ष आता आणखी टोकाला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे भविष्यात ठाण्यात शिंदेंना ठाकरेंच्या सेनेपेक्षा गणेश नाईकांचंच मोठं आव्हान असणार आहे. त्यामुळे जुना संघर्ष शिंदे नव्याने कसा हाताळणार आणि आपला गड कसा अबाधित राखणार याकडे मात्र केवळ ठाण्याचंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. यासारख्या ताज्या अपडेटसाठी Pudhari Newsला फॉलो करा.